बातमी भिवंडीहून. भिवंडी-नाशिक महामार्गावरती खड्डे पाहायला मिळत आहेत आणि खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. भिवंडी-नाशिक महामार्गावरती पडलेल्या खड्ड्यांमुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. खारेगाव टोलनाका ते भिवंडी अशी मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे आणि याच मार्गावर वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. तर या खड्ड्यांमधून आपला जीव मुठीत घेऊन वाहन चालक मात्र प्रवास करतायत. आणि ह्या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी आढावा घेतलेला आहे, पाहूया.
पावसाळा सुरू आहे आणि या पावसाळ्याचा सर्वाधिक फटका जर कुठे बसत असेल तर तो वाहन चालकांना बसतो, कारण या पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी खड्डे पडण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात असलेलं पाहायला मिळत असतं. मी सध्या ठाणे नाशिक महामार्गावरती आहे आणि या ठाणे नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले पाहायला मिळतात आणि यामुळेच जी वाहनं आहेत ती संथ गतीने जाताना पाहायला मिळतात. त्यामुळे खारेगाव टोल नाका ते भिवंडी इथपर्यंत मोठी वाहतूक कोंडी जी आहे या वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य प्रवाशांना, वाहन चालकांना करावा लागतोय. सर्वच प्रशासनाने एकत्र येत या खड्ड्यांवरती तोडगा काढणं किंवा हे खड्डे भरून काढणं अशा प्रकारचा ठराव झालेला असून देखील परिस्थिती जैसे थे आहे. याच महामार्गावरून प्रवास करणारे काही प्रवासी म्हणजेच वाहन चालक आपल्या सोबत आहेत. सर, किती वर्ष आपण या मार्गावरून प्रवास करतात, कशा प्रकारची परिस्थिती आहे आणि काय नेमका त्रास होतो या खड्ड्यांचा?
पाच वर्षापासून आम्ही इकडनं ये जा करतोय, कल्याणला जातो, ठाण्याला येतो. ते मागे दोन वर्षापूर्वी बरं होतं काहीतरी, पण या वेळेस खूपच ट्रॅफिक व्हायला लागली. एवढी जास्त ट्रॅफिक होते की म्हणजे नाही असं झालंय, यायला नाही पाहिजे असं वाटतं. बॅक पेन व्हायला लागला आता या खड्ड्यांमुळे. बॅक पेन पण होतं, गाडीचं पण नुकसान होतं. आपण रेग्युलर या का कामासाठी येणं जाणं करावं लागतं, त्याच्यामुळे आता त्रास तर आहेच, पण काय करणार त्याला, आता प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे याच्यावर.
प्रशासनाला जाग केव्हा येते आणि सर्वसामान्य वाहन चालकांना याच महामार्गावरून सुसाट प्रवास केव्हा करता येतोय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, नाशिक, ठाणे नाशिक महामार्ग.